नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. माझ्या मागे तुम्ही बघतायत इसुझू. ही गाडी आहे फार्मर फ्रेंडली. जशी इको फ्रेंडली गाडी असते तशी ही फा फार्मर फ्रेंड फ्रेंडली गाडी म्हणता येईल इसुझू. आणि या गाडीचे ओनर आहेत आपल्यासोबत सर. सर, आपलं नाव काय पूर्ण?
सतीश गडाख.
गडाख सर. गडाख सर, तुम्हाला का वाटली होई गाडी घ्यावं?
अं, माझं शेती आहे, पेरू आहे माझ्याकडे. अं, मी झेंडूचा ब- झेंडू लावलेले आहे.
अच्छा.
तर अं, त्या हिशोबात मला सगळे खतं वगैरे आणण्यासाठी मी गाडी घेतली ती.
अच्छा. आणि बघा, तुम्ही गाडीचा लुक बघू शकता. नंबर पण त्यांनी जबरदस्त घेतलेला आहे, सेवन डबल झिरो सेवन. गाडी बघा किती जबरदस्त आहे. टायर्स प्लस ह्या साईडला सर्वात जास्त तिचा जो यूज आहे हा बघा, त्यांनी आता इथे शेती रिलेटेड काही अवजारं ठेवलेली आहे, सामान ठेवू शकता तुम्ही. आणि हा तिचा बिहाइंड लुक आहे, बघू शकतो. टायर्स पण किती जबरदस्त आहे. गाडीचं इंटेरियर मस्त आहे. इंटेरियर पण बघा, इथे तुम्ही one plus one driver plus बाजूला एक, इथे दोन आणि मागे तीन लोक कम्फर्टेबली बसू शकतात. बूट स्पेस जबरदस्त आहे. म्हणजे छोटी वॅगनार आहे. तुम्ही जर कम्पेअर केला, ही माझी वॅगनार आहे, बघू शकतो आपण बाजूला लावलेली. मागे दोन, पुढे अडचणीत तीन. ते जर तुम्ही इथे कम्पेअर केलं, पुढे दोन, इथे मागे तीन कम्पेअर. आणि प्लस इथे तुमची शेतीची सर्व सामानं जी काही तुमच्या, तुम्ही काही आणा नाही, ते खतं आणा, तुम्हाला जर झेंडू असेल, तुमचं फळबाग असेल तर ते तुम्ही मार्केटला विकायला घेऊन जाऊ शकतात. सो आपण आता राईड पण घेणार आहे या गाडीची. व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की शेती रिलेटेड जर तुम्ही काही बघत असाल, this is the right choice. तुम्ही घेऊ शकतात जर तुमची कपॅसिटी आणि तुमची इन्व्हेस्टमेंट कपॅसिटी असेल तर. टायर्स पण बघू शकतो. ऑफ रोड व्हेकल म्हणता येईल आहे ना?
बरोबर, हो.
आणि प्लस तुम्ही फार फार फार्ममध्ये पण ते अडकत नसेल ना सर?
नाही नाही नाही.
टायर्स पण बघा, ही तुम्ही एक्स्ट्रा टाकलेले का दुसरे काही?
हो, मी मोठी साईज अठरा इंच टाकलेली आहे त्याच्यामध्ये.
अच्छा अच्छा, बघू शकतो टायर्सची पण साईज. आणि सर, मेन म्हणजे ॲव्हरेज किती देते होई?
मग मॅक्झिमम एक अकरा ते तेरा पर्यंत मॅक्झिमम ॲव्हरेज देते गाडी.
अच्छा अच्छा. डिझेल डिझेल गाडी ना?
म्हणजे व्यवस्थित चालवली. हो, डिझेल गाडी.
पण ठीक आहे, छोटं ट्रॅक्टरच म्हणता येईल <laughs> है ना?
हो. मग ती कार दोन्ही पण यूज मध्ये आपण वापर करू शकतो तिला.
आणि प्लस कार म्हणता येईल. हां हां. सो शेतकऱ्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. आता आपण राईड घेणार आहोत गाडीची. चला, जसं मी तुम्हाला सांगितलं बघा, सर्व एकदम लक्झरियस कारचा फील येतो ओपन करल्या केल्यास. बूट स्पेस पण चांगली आहे. आणि ह्या त्याचा सेल्फ स्टार्ट.
बेस्ट गाडी आहे. याच्यात सर्वच दिलेलं असेल ना त्यांनी, किलोमीटर्स वगैरे, वायफाय?
हो, सगळं दिलेलं आहे ॲक्च्युली. म्हणजे speed meter आहे, टेप आहे, ब्लूटूथ, Android system आहे त्याच्यामध्ये.
Okay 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 even okay.
आणि plus five plus one reverse, म्हणजे एक सहा गिअर आहे ऑलमोस्ट तिच्यात.
सहा गिअर आहे. अच्छा, जबरदस्त कम्फर्ट गाडी, म्हणजे एक वेगळाच फील येतो. व्हिडिओ बनवण्याचं तेच कारण आहे आपलं की शेती रिलेटेड जर तुम्ही काही बघत असाल, काही तुम्हाला म्हणजे तुमचं शेतीचे काही सामान घेऊन जायचं असेल किंवा मग तुम्हाला कुठे ट्रॅव्हल करायचं असेल विथ फॅमिली, तर विथ फॅमिलीसाठी बेस्ट ऑप्शन आहे. बघा इथे तुम्ही बूट स्पेस बघा मागच्या साईडच्या सीटची पण, आणि बॅक साईड ही बघा, ही पूर्ण ओपन आहे. तो ओपनचा वेगळाच आनंद घेता येईल, मुलं पण एन्जॉय करू शकतात. आणि तुम्ही जर कुठे ट्रिपला जा तर विथ फॅमिली किंवा काय असं तुम्ही सर्व सामान वगैरे घेऊन तिथे जाऊ शकतात. आणि मला एक विचारायचं होतं दर्शनका, आता हिला काही स्पेशल परमिशन वगैरे काढायला लागते का? सपोज आता माझ्याकडे हे आहे, ओनियन आहे आणि मला जर ओनियन घेऊन जायचं आहे याच्यातनं मार्केटमध्ये, तर अलाउड आहे का?
हम्म, हम्म. हो, आहे ना. ही शेतकऱ्याच्या पर्पजच गाडी आहे. तिला अकराशे किलोचं पासिंग कंपनीने दिलेलं आहे.
अच्छा, अकराशे किलो.
हो, किलोचं पासिंग दिलंय, म्हणजे एक टन शंभर किलो असं तिचं पासिंग आहे.
अच्छा अच्छा, तेवढं बरं.
तर मॅक्झिमम.
हां, ते आपण घेऊ शकतो, म्हणजे त्याच्यात सामान तेवढा घेऊन कॅरी ऑफिशियली नेऊ शकतो मार्केटमध्ये.
हो, बरोबर. हो हो हो
म्हणजे जर तुम्ही विचार केला शेतकरी बांधवांनो, जर तुमच्याकडे सपोज झेंडू असेल किंवा कांदा असेल छोटा एखादा एकर किंवा काही असेल जर, तर ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट आज हजार एक रुपये तुम्हाला जर जवळ मार्केट असले तरी कुठे गेले नाही, हजार पंधराशे रुपये ना, ती तुमची कॉस्ट इथे वाचू शकते.
बरोबर बरोबर
आणि प्लस तुमचं हक्काचं वाहन, तुम्हाला व्हेकल शोधायची नाही आहे, व्हेकल शोधल्यावर तुम्हाला ड्रायव्हर शोधायचा नाही त्याच्यासाठी. आणि काही लोकांकडे ट्रॅक्टर्स असतात पण ड्रायव्हर्स नसतात. तर बेस्ट ऑप्शन आहे, थोडं जर तुम्हाला कॅरी करायचं असेल, थोडा माल जर मार्केटमध्ये न्यायचा असेल तर this is the right choice for you. आणि सेकंड थिंग, तुम्हाला फॅमिलीसाठी पण तुम्ही यूज करू शकता कुठे बाहेर जायचं असेल. आणि हा वेगळाच फील येतो गाडीमध्ये बसल्याचा, रॉयल फील जो असतो तो वेगळा, जशी बुलेट चालवायला वेगळा फील येतो ना, आणि आर एक्स हंड्रेड यामाची चालवायला जो वेगळा फील येतो, ती नशा जी असते ती जे जे ऑटोप्रेमी किंवा व्हेकल प्रेमी असते ते समजू शकतात ते.
बरोबर.
आणि तोच एक फील येतोय मला गाडीत बसल्यावर. अप्रतिम गाडी, कम्फर्टेबल गाडी. ही काय ब्रँडिंग व्हिडिओ नाही आहे, हे तर मी तुम्हाला पहिले सांगतो, हा स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, फक्त मला शेतकऱ्यांसाठी एक चांगली गोष्ट दिसली त्यामुळे हाच एक स्पष्ट आणि शुद्ध हेतू आहे. आता हा जरा जरी नाशिक रोडचा एरिया असला तर आता बघू शकतो नाशिक रोडचा म्हणजे रिच तुम्हाला मी फील देतो आहे, जर कशी गाडी चालते इथे. आणि थोड्या वेळात आपण ऑफ रोड पण जाणार आहोत, तर तिथे कशी गाडी चालते त्याचा पण तुम्हाला एक अंदाज येईल. आणि त्यानुसार म्हणजे तुम्हाला माझं तर एक खरं एम बनून गेलेलं आहे, आता ही गाडी जर माझ्याकडे राहिली तर खरंच मला आवडेल आणि त्याचे मोटिवेटर राहतील कडाक सर ऑब्विसली.
सो बघू शकतो सूर्यनारायणाचं पण दर्शन होत आहे. सूर्यनारायण देखील स्वागत करतोय आपल्या इसुझूचं, असं म्हणाल काही वावगं ठरणार नाही. आणि हे आहे अशोका व्हील्स. जर तुम्हाला अलाइनमेंट करायचं असेल तर this is the right place for you. तिथे तुम्हाला अलाइनमेंट खूप चांगल्या पद्धतीने करून देता येते. इथे सहा तुम्हाला इथे त्यांच्या ब्रांचेस आहे, नंबर पण आहे इथे दिलेला. तुम्ही इथे याचा स्क्रीनशॉट करू शकतात आणि इथे अलाइनमेंट बेस्ट केली जाते. हे हायली रिकमेंडेड फ्रॉम कृषी मित्र विनय कोठावदे, अशोका व्हील्स आणि याचे ओनर आहेत.
नमस्कार.
येस, सो बघू शकतो हा वीर सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर पुलावरून आपण जात आहोत आणि एकलहराच्या साईडला आपण जाणार आहोत, जिथे शेती पण आहे. म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की गाडी कशी आहे. खालून रेल्वे स्टेशन, नाशिक रोडचं ओळख, नाशिक रोडचं नाक म्हणता येईल. नाशिक रोडची एंट्री, नाशिकमधली एंट्री, जिथून नाशिक पुण्यातले लोक जे आहेत ते येतात.
बरोबर.
हे आमचा स्वातंत्र्यवीर सावरकरांचा च्या नावाचा पूल, ही जी नाशिकची शान आहे. सूर्य बघा किती छान दर्शन देतोय आपल्याला. आणि हे काही दिंडीतले लोक जात आहे इथून, पदचारी जे साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी जात आहे.
पदचारी.
साईबाबा पण हा हार्डली हाकेच्या अंतरावर म्हणता येईल आपल्याला, around ninety kilometre eighty five kilometre आहे नाशिक रोडपासून. सो खूप छान आम्ही ब्लेस आहोत इथल्या वातावरणामुळे, इथल्या
क्लायमेट.
क्लायमेटमुळे. येस, हे बघा आता आपण चाललो एकलहरा रोडला. हा लागेल थोडासा ऑफ रोड, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. ही गाडी फक्त आता फोर्टीवर चालली बघू शकतो आपण. तरी बघा तिचा पिकअप बघा. आणि सहा गिअर म्हटले सर त्या पद्धतीने
Five plus one.
Five plus one आहे. आणि थोडंसं ऑफ रोड जर आपण शेतात गेलो तर आपल्याला अंदाज येईल गाडी कशी जाते. ते बघा, ही किर्लोस्कर कंपनी आपली जुनी नाशिकची, आणि त्याच्या समोर हा ओपन प्लॉट आहे. आता आपण बघूया गाडीची ट्रायल ऑफ रोड कशी आहे. हा समजा तुम्ही एक गेस करा की शेती तुमच्या बाजूला आणि बाजूला थोडासा रस्ता आहे आणि तुम्हाला तिथून काहीतरी सामान पिक करायचं आहे. सो या गाडीचा कसा यूज होऊ शकतो आपण बघू शकतो. सो आता उतरलेलो आहे मी खाली. हे बघा काय फील, काय लुक आहे गाडीचा, जबरदस्त एकदम एकदम रत. हे बघा, हे बघा, ही या साईडला चालली गाडी आणि हा ऑफ रोड आहे पूर्ण. असं काही विशेष चांगला रस्ता नाही आहे. हे बघा किती खराब रस्ता आहे बघा, तरी गाडी पूर्ण जाणार त्याच्यात. अशी नॉर्मल आपली वॅगनार म्हणा किंवा हा बघा, हा तर किती भयानक आहे, कोणी हिंमतच करणार नाही आपली छोटी गाडी कार घेऊन जायची इथे. आणि जर तुम्हाला तिथं जायचं असेल, काही सामान वगैरे टाकायचं असेल तर बघा जबरदस्त गाडी आहे, युजफुल आहे, म्हणजे शेतकऱ्यासाठी खूप चांगली गाडी आहे. आणि जसं सरांनी सांगितलं, अकराशे किलोची कपॅसिटी कॅरिंग ऑफिशियली. हे बघा किती खराब आहे. हां, आता इथे खडी बघा, खडी हे बघा, खडीमधून पण ती, हे बघा आता किती मोठा, हे बघा किती मोठा तो गॅप होता तरी ती इझिली गाडी निघून आलेली आहे. जबरदस्त. सो अशी ही गाडी अप्रतिम जबरदस्त आहे. काय वाटतो सर फील, म्हणजे जबरदस्त ना?
खूप जबरदस्त ॲक्च्युली.
हां हां हां
म्हणजे ऑफ रोड ऑन रोड म्हणजे कुठेही चालवा, तिला काहीच प्रॉब्लेम नाही ॲक्च्युली.
ओके,
मी पूर्ण तिचा यूज केलेला आहे गाडी वापरताना.
अच्छा अच्छा. आणि मला एक विचारायचं होतं, पंक्चर होण्याचे काय स्कोप आहे म्हणजे इथे?
नाही, पंक्चर जरी झालं तर तो ट्यूबलेस टायर असल्यामुळे त्याला काही प्रॉब्लेम नाही. हवा जरी कमी झाली तर आपण तिला एक हवा भरून चालू शकतो.
नॉर्मल रोड सर याच्यासारखी पंक्चर होते ते, पण इमिडिएटली बसत नाही.
हो हो, काही प्रॉब्लेम नाही. नाही नाही नाही.
अच्छा अच्छा अच्छा
म्हणजे साधारण पंक्चर झालं तर साधारण एक एक चार पाच तासाने हळूहळू हवा कमी होते आणि एक दिवसामध्ये मॅक्झिमम वीस पॉईंट हवा कमी होईल, त्याच्यापेक्षा जास्त नाही कमी होत.
अच्छा अच्छा, पण लक्षात येऊन जात असेल.
हो हो हो, लक्षात येऊन जातं.
सो ओव्हरऑल तुमचा एक्सपिरियन्स आहे तो आउट ऑफ टेन किती मार्क देणार तुम्ही?
अं, गाडी संदर्भात तर हा टेन पर्सेंट म्हणजे दहा पैकी दहा मार्क मी तिला देऊ शकतो, कारण मी ती ॲक्च्युली चार ते पाच महिन्यापासून वापरतोय आणि मी खूप हॅपी आहे तिच्याबद्दल.
अच्छा, क्या बात आहे. सो ही आहे इसुझू गाडी आणि ही ॲक्च्युली कंपनी आहे ती made in Japan आणि मॅन्युफॅक्चरिंग हिची
Made in Japan, manufacturing Chennai,
चेन्नईला आहे. हो, येस करेक्ट, चेन्नईला आहे. आणि हिचं शोरूम नाशिकला अवेलेबल आहे?
Chennai, showroom Nashik, Mahajan Isuzu.
अच्छा, अवेलेबल आहे.
हो, येस.
अच्छा, महाजन इसुझूमध्ये अवेलेबल आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, कॉस्टिंग काय सर याची?
सर, हिची कॉस्ट काहीतरी एक सतरा लाख ऐंशी हजार रुपये प्राईज आहे. मला शोरूमने डिस्काउंट करून सोळा सोळा लाख पन्नास हजाराला दिली. त्याच्यामध्ये मी एक्सेसरीज टाकले, मी टायर बदलले त्याच्यामध्ये, पाठीमागे रोल बार टाकला, त्याचा ट्रे बनवला, एक्स्ट्रा पे केले मी साधारण एक साडेचार पाच लाख एक्स्ट्रा पे केले त्याच्यामध्ये.
ओके, ते एक्स्ट्रा. अच्छा, ॲसेसरीजला जास्त खर्च आहे.
हो हो हो,
येस येस येस. पण शेतकऱ्यासाठी क्या वर्थ गाडी आहे आणि विथ फॅमिली.
खूप छान आहे, भारी.
आणि सर्वात मला एक विचारायचं होतं, हे जे तुमचं मागचं कॅरियर जे आहे, हे जे आहे त्याच्यात आपण काय समजा आता एक नॉर्मल शंका आली मला, जर सपोज पाऊस आला आणि मला बॅग्स वगैरे ठेवायचे आणि माझी पुढे फॅमिली बसलेली आहे आणि मला इथे बॅग्स ठेवायचे, तर काय ऑप्शन, काय करू शकतो आपण?
हम्म. हम्म, हम्म. नाही, त्याला ऑप्शन असं, ह्या ट्रेमध्ये एक अं, पूर्ण एक बार येतो ॲक्च्युली, तो इथे येऊन आहे ना याला लॉक होतो ॲक्च्युली, पण तो आपण टाकलेला नाही कारण आता हो, दोन्ही ऑप्शन आहे त्याला.
अच्छा अच्छा, मग तो डिसमेंटल पण करू शकतो का तो जेव्हा पाहिजे तेव्हा?
येस येस,
म्हणजे असं टाकून घ्यायचं आणि त्याच्या खाली सामान टाकायचं.
सामान टाकायचं आणि त्याला पूर्ण वॉटरप्रूफ असतो तो ॲक्च्युली, म्हणजे पाऊस पाणी वगैरे आतमध्ये काही जाण्याचे चान्स नसतं त्याला, ठेवू शकतो आपण त्याला.
अच्छा, म्हणजे बॅग्स वगैरे ठेवू शकतो आपण.
साधारण ते एक वेगळं किट येतं.
ओके ओके,
आता मी शेतीच्या रिलेटेड गाडी घेतली म्हणून हा पेस मी ओपन ठेवलाय, कारण मला छोटं मोठं सामान आणायचं न्यायचं असतं.
काही गरजच नाही. करेक्ट करेक्ट करेक्ट. करेक्ट करेक्ट आणि तुम्हाला दुसरं ऑप्शन असेल फॅमिलीसाठी पण, माझा एक जर शंका, जर कोणाला जर फॅमिलीसाठी कार घ्यायची प्लस शेतीसाठी पण वापरायची, सो तो त्याचा पण विचार करू शकता.
माझ्या मते म्हणजे ज्याला काही दहा एक एकर जर शेती असेल तर त्यांनी नक्की ही गाडी घ्यावा. त्याचे दोन्ही यूज होतात, म्हणजे फॅमिली कार पण वापरू शकतो आणि शेती पणच्या रिलेटेड वापरू शकतो.
ओके,
म्हणजे छोटं मोठं सामान आणणं नेणं सिटीतून, किंवा माझ्या गावाचं मॅक्झिमम अंतर एक पंचेचाळीस पन्नास किलोमीटर आहे, तर त्या हिशोबात मी जसं मळ्यामधून नाशिकहून खतं औषधं हे तिथे नेऊ शकतो, तिथून काही भाजीपाला वगैरे नाशिकला आणू शकतो, या हिशोबात मी ती गाडी घेतलेली आहे.
करेक्ट. सो ज्याचा त्याचा इंडिव्हिज्युअल प्रश्न आहे. परत एकदा सांगतो, हा काय प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे. मला गाडी आवडली म्हणून व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्यात सरांनी सपोर्ट केलेला आहे, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि एक चांगला ऑप्शन मी तुम्हाला दाखवलेलं आहे, कृषी रिलेटेड काही चांगलं जर तुम्हाला युजफुल असेल तर तुम्हाला या चॅनलवर नक्की बघायला मिळेल. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि फायद्याचा वाटला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आणि हा जर व्हिडिओ बघून जर कोणी इसुझू घेतली तर नक्की कमेंटमध्ये कळवा, आनंद वाटेल मला आणि गडक सरांना. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.